भान नुरले देहाचे, गोडी अवीट वीट तुझ्या रूपाची विठ्ठला, तुझ्या रूपाची विठ्ठला. आज पाहिला पाहिला विठू पंढरी पाहिला, आज पाहिला पाहिला विठू पंढरी पाहिला. सगळ्या संतांचा एकच अनुभव आहे, तो एकच अनुभव वेगवेगळ्या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलंय. सगळे संत आपल्याला हेच सांगू इच्छितात सज्जनो की ईश्वर पहा, आज त्या अमृताला एकदा बघा, त्या अमृताला एकदा पहा.
विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MASHAL न्यूज. सुदर्शन नगर इथे शिवजनी शिवजन निमित्त शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, या निमित्त एक जो कार्यक्रम आहे आपण त्यांच्याशीच बोलूया.
कसं पाहाल? आपल्या अंतर्घटामध्ये पहा. आणि खरा संत तोच आहे ज्याने अंतर्घटामध्ये त्या पांडुरंगाला, त्या ईश्वराच्या अव्यक्त असणाऱ्या स्वरूपाला, ज्याला भगवान श्रीकृष्णजींनी म्हटलंय
आपल्यासोबत आहेत अशोक गायकवाड. साहेब, आज जो कार्यक्रम आहे शिवजयंतीचा आणि
संत सेना महाराज,
ईश्वर सर्व भूताना हृदयशयन तिष्ठती, ईश्वर सगळ्या भूतांच्या अंतर्घटामध्ये वास करतोय.
त्याच्याबद्दल आपल्या नागरिकांना दोन शब्द तुमचे काय असणार?
श्री संत सेना महाराज जयंती व गणेश मूर्तीचा दहावा वर्धापन दिन आणि त्यानंतर आज दुग्ध शर्करा योग आलेला आहे, शिवजयंती पण शिवजन्मोत्सव, आणि दोन्ही कार्यक्रम एकत्र आल्यामुळे सर्व मान्यवरां इथं मान्यवरांनी हजेरी लावली, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ मंडळांनी पण हजेरी लावली.
त्या अंतर्घटामध्ये असणाऱ्या भगवान परमात्म्याला पूर्ण संत पाहतात आणि पाहिल्यानंतर त्यांना काय अवस्था होते की ते पाहणे डोळ्याचे. आज काय मिळालं की जे काही धनसंपत्ती, दुनियाची संपत्ती सुद्धा यापुढे फिकी पडेल असा तो चिदानंद आम्हाला सत आम्हाला आमच्या सत्य स्वरूपाचा बोध झाल्यानंतर तो आनंद प्राप्त झाला.
तरी सर्व समाज बांधवांनी पण दहा वर्ष हा मंदिरामध्ये प्रयत्न सर्वोपरी प्रयत्न केले, सर्वांच्या सहकार्याने हा मंदिर उभा झालेला आहे आणि सर्व दहा वर्ष सतत कार्यक्रम कार्यक्रम गावातले लोकांनी मदत करून संपूर्ण पुरा केलेला आहे.
आणि असा आनंद ज्या संतांना प्राप्त होतो त्या ते संत कसे, तो तो आनंद त्या ईश्वराला पाहून त्यांच्या ध्यानामध्ये पूर्णत्वाला जाऊन त्यांच्या ध्यानामध्ये मन डुलत आहे, रममाण होत आहे.
शिवजयंती निमित्त दोन शब्द दादा काय सांगू इच्छिता?
हे अभंगाचं तिसरं चरण जे आपल्या दोन कसोटी आपल्याला भगवान सेना महाराजांनी सांगितलं अभंगातून.
आज भव्य दिव्य रॅली निघाली आणि विठो आज तुम्ही कीर्तन पण ठेवलेले आहे, त्या ताईंचं कीर्तन, याच्याबद्दल दोन शब्द काय असणार तुमचे?
आज खास शिवजयंती निमित्त साध्वी यांचं आम्ही कीर्तन आयोजित केलं खास शिवजयंती निमित्त. आणि या शिवजयंतीने
या ना, या कीर्तनात कीर्तन संपलं ना.
आणि आमचा वर्धापन दिन
हो
हा दोन्ही योग आज जुळून आला, अतिशय आम्हाला आनंद होतो त्या गोष्टीचा.
हो या या हो या.
आणि संपूर्ण आमच्या समाजाने आज या कार्यक्रमाची व्यवस्था केली आणि त्या व्यवस्थेबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या स- पूर्ण समाजाला धन्यवाद देतो.
तसेच आमचे मित्र अधिक जाधव हे आमच्या सोबत आहेत. अधिक भाऊ, आज शिवजयंती असणार, आज तुमचा समाजाचा कार्यक्रम आहे, तर तुमचे दोन शब्द मोलाचे काय असणार?
छत्रपती शिवाजी महाराज यांचे आज जन्मोत्सव. छत्रपती शिवाजी महाराजांना नाभिक समाज हा त्यांचा जीवलग साथीदार, कारण की होता जीवा म्हणून वाचला शिवा ही वाक्य आहे.
मुखामध्ये अमृत रूपी प्रभूंचं नाव आहे, कारण त्या अमृताला प्राप्त केलेले ते संत असतात आणि अशा अमृताची प्राप्ती करून आनंदाने मनोमन डुलत आहे.
तसेच जी जीवा शिवा काशीद, शिवा काशीद हे शिवाजी म्हणून मृत्युमुखीच्या समोरे गेले, असे नाभिक समाजाचे शिवाजीचे समर्थक तसेच वीरभाई कोतवाल हे सुद्धा देशभक्त.
मन त्यांच्या त्या आनंदामध्ये न्हावून निघतंय. हे वर्णन कोण कोणाचं करताय? संतत्वाला पोचलेले सेना महाराज दुसऱ्या संतांचं वर्णन करतायत किंवा संतांची कसोटी आपल्यापर्यंत आणि हेच आपल्याला समजावतात की मनुष्यानो, जर असेल तर संतांना या कसोटीत पारखून घ्या आणि त्यांना शरण जा आणि तो अमृत पाहून घ्या.
आज संत सेना महाराज मंदिर व श्री गणेश मूर्ती यांचा वर्धापन दिन आज आम्ही एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती निमित्त हा आम्ही दिन नियोजन केला, कारण की छत्रपती शिवाजीच्या च्या वेळोवेळी सहकारी लाभलेले नाभिक समाजाचा आणि नाभिक समाजावर प्रेम करणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे आम्ही वंशज, त्यांचे आम्ही मावळे आहेत.
तो अमृत असणारा परब्रह्म परमात्मा प्राप्त करून घ्या. म्हणून सांगितलं की ही ईश्वर आहे, पांडुरंग सुद्धा आहे, पाहण्याचा ईश्वर पाहण्याचा विषय आहे, केवळ आणि केवळ काल्पनिक विषय नाही, कल्पनेचा विषय नाही, तो कल्पनातीत आहे, सगळ्या विकारांच्या विरुद्ध आहे.
आणि आम्हाला या वर्धमान दिन सोहळ्यामध्ये तसेच या वर्धमानला जो मंदिर सेना महाराजाचं मंदिर उभारण केला, या मंदिराला उभारण्यासाठी सर्व नाभिक समाज बांधव तसेच सर्व समाज बांधवांनी आम्हाला सहकार्य केला आणि या ठिकाणी पडघा गावामध्ये प्रथमच संत सेना महाराज हा मंदिर उभा झाला.
म्हणून असे जे संत असतात ज्यांनी त्या ईश्वराला पाहिलंय ते सुद्धा पाहून घ्या. त्या ईश्वराला पाहून ज्यावेळी तुम्ही त्या अध्यात्मामध्ये रमून गेलेले आहे, असे हे संत आहेत. काय संतांचा
ठाणे जिल्ह्यामध्ये संत सेना महाराजा एकमेव मंदिर हा पडघ्यामध्ये मंदिर उभारणं झाला.
संत ओळखायचं असेल तर ही कसोटी सेना महाराजांनी आपल्यासमोर ठेवली.
यामध्ये सर्वांचा सहभाग लागला आणि असेच सहकार्य आम्हाला लाभो.
अशा पद्धतीने या सगळ्या कसोटीमध्ये सेना महाराजांनी सांगितलेल्या प्रत्येक कसोटीमध्ये संतांना पारखून घ्या.
आज दहा वर्ष या सप्त्याला पूर्ण झाले आणि आज दहा वर्षातून हा योग जुळून आला, तो शिवजयंतीचा योग जुळून आला.
तो गुण कुठेही ठरवून जाणार नाही, कुठेही आपली आस्था चुकीच्या ठिकाणी न देता आपली आस्था योग्य ठिकाणी लावा, त्यांच्याकडून ईश्वराला प्राप्त करून घ्या.
या शिवजयंतीच्या योगावर आज आमचा भाग्य दहा वर्षाचा आम्हाला आनंद वाटला का शिव शिवाजी महाराजचा आज जन्मोत्सव आणि त्यामध्ये नाभिक समाजाचा श्री संत सेना महाराज आज वर्धमान दिन आणि चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केल्या याबद्दल आम्ही धन्यवाद.
संत तुम्हाला बाहेरची कोणतीही गोष्ट देणार नाही, कोणताच चमत्कार संत करत नाही. वास्तविक चमत्कार कोण करतं? ईश्वर संतांसाठीच अवतरलेला आहे.
अ, बघितलं आपण, अ, नाविक समाजांचं म्हणणं आहे का आम्ही शिवाजींचे वंशज आहेत आणि शिवा शिवजयंतीच्या दिवशीच आमचा जो कार्यक्रम आहे, आपण बघू शकता मंदिर किती अ, एकदम मस्त मंदिर बांधलेले आहे.
सगळ्याचं पाणी जना जनाबाईंसाठी शिवाच्या पायी पांडुरंगाने दिलं, जनाबाईंनी केलं ती जनाबाईंच्या भक्तीची ताकद होती, म्हणून पांडुरंगाने जावं लागलं.
अ, त्यांची जी अ, एक देवावरती जी भावना आहे ती आज ते दाखवली आणि आपल्याला आपण ऐकलं त्यांच्याकडून का नाविक अ, जे समाज आहे ते शिवाजी महाराजांचे मावळे आहेत.
भक्तांच्या भक्तीमध्ये, त्यांच्या आस्थेमध्ये, दृढ दृढ भावनेमध्ये ही ताकद असते. ती जगातले कोणतेही संत असतील त्या प्रत्येक संकटावर मात करण्याची ताकद जर कुठून येत असेल तर ती अध्यात्मामधून आहे.
अ, आणि तेही जो दहा वर्ष झाले इथे पडघ्यामध्ये जो कार्यक्रम करतात, एकच मंदिर आज अ, आपल्या ठाणे
आणि अध्यात्म जर अध्यात्म हा शब्द सुद्धा आपण खूप
ठाणे जिल्ह्यामध्ये.
जिल्ह्यामध्ये आहे आणि कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे तेही.
मोठ्या अर्थाने मानतो. अर्थात सारगर्भित आहे.
अ, आपण पाहत होता MASHAL news.
अध्यात्म म्हणजे आपण कधी कधी म्हणतो.
धन्यवाद.